नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, दोन हजार चोवीस पंचवीसचा प्रोत्साहन भत्ताही सरसकट काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावरून नऊ मार्चला दुपारी मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाचे उपकार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केले की सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र असल्याचा निर्णय दिला, परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी झाली नाही. ग्रॅज्युएटीच्या रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून त्याच्याशी महासंघ सहमत नाही. याकरिता ग्रॅज्युएटी व एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावा. सध्या एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना दरमहा टी एच आर वाटप करावयाचे सांगितले आहे. हे काम अंगणवाडी सेविका करण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. अंगणवाडी सेविकांना तणावमुक्त वातावरणात काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच पेन्शन ग्रॅज्युएटी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस राज्य सरकारने मंजूर केलेला प्रोत्साहन भत्ता सरसकट सर्वांना यावा. जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये व मदतनीसांना साडेआठ हजार रुपये दरमहा मानधन देण्यात यावे.